श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे ब्याण्णव व एकशे त्र्याण्णव यांचा गूढ अर्थ आज आपण पाहू. श्रीराम. मना नाकळे नाढळे रूप ज्याचे, दुजे वीणते ध्यान सर्वोत्तमाचे, तया खूण ते हीन दृष्टांत पाहे, तेथे संग निसंग दोन्ही न साहे. श्रीराम. हे मना, या मनाला त्या आत्मारामाचे स्वरूप कळत नाही. याचे कारण इतकेच आहे की मनाच्या वृत्ती बाह्य विषयांच्या संकल्पामुळे चंचल असल्याकारणाने अपरोक्ष अद्वितीय अशा आत्मारामाचे अनुसंधानात, नामस्मरणात दृढ व निष्ठावंत असू शकत नाहीत, होत नाहीत. अशानी आपल्या मनाच्या वासना बाह्य विषयांच्या संकल्पापासून मागे वळवून म्हणजे निवृत्त करून त्यांच्यामध्ये स्थिरता उत्पन्न करण्यासाठी त्या अद्वितीय अशा नाम आत्मारामाच्या नामस्मरणात दंग होऊन एकचित्त होऊन त्या अपरोक्ष अशा आत्मारामाचा दृढबोध करून घ्यावा. आणि मग ज्याचे प्रकाशरूप आढळत दिसत नाही त्याचे दुधेपणा नाहीसा करून म्हणजे एकच म्हणजे एकच एकरूप होऊन सर्वोत्तम रूपी आत्मारामाचे ध्यान करावे. म्हणजे त्या प्रकाशरूपात प्रकाश मिळवावा व एकजीव अखंड एकरूप होऊन जावे. अशा ठिकाणी गेल्यावर त्या ठिकाणची खूण दाखवणे, सांगणे म्हणजे ती हीन गौण दृष्टांताशिवाय सांगता कशी येणार? त्या अवस्थेमध्ये कशाचाही त्या आत्मरूपाला संग स्पर्श असत नाही व ती स्थितीच निस्संग अशी असते. पण या दोन्ही स्थिती परब्रह्मरूप आत्मारामाला लागू होत नाहीत. म्हणून हे मना, अशी स्थिती तुला नामस्मरणानेच मिळणारी आहे. तेव्हा तू नामस्मरण करीत राहा आणि या स्थितीत तो काल येताच मिळून जा. जय जय रघुवीर समर्थ. नव्हे जाणता नेणता देवराणा, नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा, नव्हे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, श्रुती नेणती नेणती अंत त्याचा. श्रीराम.
हे मना, तो देवराणा असा आत्माराम जाणताही नव्हे व नेणताही नाही. याचा अर्थ असा, त्याच्या ठिकाणी जाणण्याच्या गुणांचे गुणत्व जे ज्ञान ते राहू शकत नाही. तसेच तो प्रकाशरूप असल्यामुळे अज्ञानरूप अंधार त्याच्या ठिकाणी संभवत नाही, लागू पडत नाही. म्हणून तो जाणताही नव्हे व नेणताही नाही. तो सावयव नाही म्हणून वर्णन करता येत नाही, पण त्याचे आहे असे वर्णन मात्र होते. चार वेद, सहा शास्त्रे आणि अठरा पुराणे यांनाही तो शब्दात सापडला नाही, कारण तो शब्दातीत, पण शब्दात अक्षरात व्यापलेला आहे, पण अक्षर आहे. तो दृश्य नाही पण अदृश्यही नाही, म्हणजे आकार नसल्यामुळे दिसत नाही, पण अदृश्य म्हणावे तर प्रकाश दिसतो आहे. म्हणून तो त्या दृश्य अदृश्य स्थितीचा साक्षी म्हणजे तटस्थ पाहणार आहे. श्रुती म्हणजे वेदमाऊलीलाही त्या आत्मारूपाचा आत्माराम आत्मरूपाचा आत्मप्रकाशाचा पत्ता थांग अंत लागला नाही, म्हणून त्यांनाही तो गूढच गुप्तच राहिला. त्याकरता त्या नेती नेती म्हणजे कळत नाही कळत नाही असं म्हणाल्या. मग त्या शास्त्रपुराणांचा काय पाड, त्यांना कसता लागतोय या आत्मारामाचा पत्ता? म्हणून हे म्हणा, श्री गुरुकृपेने ते कळण्यासारखे आहे. त्याकरता गुरु आज्ञेप्रमाणे त्याने दिलेल्या नामस्मरणाचा अखंड निधिध्यास तुझ्या अंतरात लागल्यास ती गुरुमाऊली कृपाळू होऊन तुला ती दिव्य आत्मवस्तू श्रुत्याधिकांनाही जी कळली नाही अशी तुला पाहावयाला मिळेल. म्हणून नामस्मरण सोडू नको. जय जय रघुवीर समर्थ.